काखरा <laughs>

बोल दिस रे हे विले तो खिंग भेल असला नाही ही होय रे हे लावतो वेचला है हे ना बेच चलशील देसो पतो मलांगो दिसियो बरेच आ बेच चलशील चल दो रे तू रे बाय चला हायटी ते जाऊ अगो पटे शिगते गता संदा बका गता मुवी ब